आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नागोठणे मुरावाडीत प्रथमच भव्य दिव्य सी एम चषक स्पर्धेचे आयोजन. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण ताडकर यांच्या नेतृत्वाखाली क्रिकेट स्पर्धेची जय्यत तयारी सुरू. राज्यातील नामवंत खेळाडूसह दिग्गज मान्यवरांची मांदियाळी. ग्रामीण भागातील उदयोन्मुख आणि होतकरू खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने नागोठणे मुरावाडी येथे प्रथमच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक नऊ, दहा, अकरा फेब्रुवारी असे तीन दिवसीय सी एम चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गटाचे नागोठणे विभाग प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ते प्रवीणदादा लक्ष्मण ताडकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे खेळाडू सहकारी आणि मुरावाडी ग्रामस्थ यांच्या सहकार्याने मुरावाडी येथील भव्य दिव्य मैदानावर या स्पर्धा पार पडणार आहेत. स्पर्धेत रायगड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील नामवंत खेळाडूंसह दिग्गज मान्यवरांची मांदियाळी लाभणार आहे. जय बजरंग क्रिकेट क्लब मुरावाडी यांच्या माध्यमातून स्पर्धेच्या आयोजनाची मागील दोन महिन्यापासून जोरदार तयारी सुरू असून अधिकाधिक संघांनी, स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन आपल्यातील उत्कृष्ट क्रीडा कौशल्याचे सादरीकरण करावे असे आवाहन करण्यात आले. रायगड जिल्ह्यातून जास्तीत जास्त राज्य आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे खेळाडू तयार व्हावेत यासाठी सातत्याने राबविलेल्या अशा स्पर्धा उपयुक्त ठरत असून खेळाडूंचेही सहकार्य लाभत आहे. या स्पर्धा सर्वांग सुंदर आणि भव्य पटांगणावर पार पडणार असून खेळाडूंना बसण्याची तसेच पार्किंग आदी व्यवस्था केली आहे. या स्पर्धेसाठी लाखो रुपयांची बक्षिसे, आकर्षक चषक, उत्तेजनार्थ पारितोषिक ठेवली असून ही सी एम चषक दोन हजार चोवीसचा मानकरी कोण ठरणार, कोणता संघ या चषकावर आपले नाव कोरणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Pravin.
दादा, काय नाव आपलं आणि सी एम चषकाची जय्यत तयारी आपण केलेली आहात, कशा पद्धतीचे स्पर्धक सहभागी होणार आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून कोण येणार आहेत? आता सध्या आपली तयारी कुठपर्यंत आलेली आहे सांगा.
आपली माझं नाव प्रवीण लक्ष्मण ताडकर, नागोठणे शिवसेना शिंदे गटाचा मी विभाग प्रमुख आहे. सी एम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण क्रिकेट ठेवलेले आहेत. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन भेटण्यासाठी आपण क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत. महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून इथे खेळाडू चांग चांगले येणार आहेत. प्रमुख पाहुणे प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक साहेब, मीनाक्षीताई शिंदे महापौर माजी, नंतर भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र दलवी साहेब, महेंद्र थोरवे साहेब, आमदार प्रशांतदादा, आमदार रविशेठ पाटील, आमदार कोली समाजाचे रमेशदादा पाटील, चांगले चांगले मान्यवर येणार आहेत. दोन नगरसेवक आहेत, महेश पाटील, महेश गायकवाड, वावंजे गावचे सरपंच आहेत बी डी म्हात्रे, उपसरपंच विकासभाई पाटील,
नेमका ग्राउंड कुठे केलेला आहे आणि तयारी कशी चालली?
नेमका ग्राउंड मुरावाडी नागोठणे इथे ग्रामीण भागात आपण ग्राउंड बनवलेला आहे. प्रथमच मॅची होत आहेत आणि चांगल्या भव्य दिव्य मॅची होतील.
कशी तयारी केलेली आहे, कोण कोण तयारीच्या कामात आहे?
सर्व आमचे ग्रामस्थ आणि मुरावाडी क्रिकेट टीम जय बजरंग हे सर्व तयारीला लागलेले आहेत.
खेळाडूंना काय आवाहन कराल आपण स्पर्धेत सहभागी होण्यासाठी?
खेळाडूंना आवाहन करणार का पहिल्याच आपल्या ग्रामीण भागात चांगले खेळाडू तयार व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण ह्या मॅची भरवलेल्या आहेत की प्रत्येकाला वाव मिळायला पाहिजे आणि आपल्या ग्रामीण भागातले खेळाडू पुढे जायला पाहिजे, त्यासाठी आपण हे क्रिकेटचे सामने भरवले आहेत.
दादा, काय नाव तुझं, काय सांगशील, कशा पद्धतीचं सी एम चषकाची तयारी आहे, काय नाव तुझं, कशा पद्धतीनं ग्राउंड केलेलं आहे?
मी श्रीकांत महादेव ताडकर, जय बजरंग क्रिकेट क्लब मुरावाडी या संघाचा कर्णधार या नात्याने आज मला मंडळाच्या वतीने संधी मिळाली तुमच्यासोबत बोलण्याची. आणि बोलण्याच्या अवतीचं एवढं मोठं आहे की आम्हाला शब्दामध्ये आज आम्ही प्रत्यक्षात बघतो या मैदानावरती आमच्या प्रवीणदादांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या नावाने हा जो चषक होतो आहे, आज आमचा गाव एवढा छोटा आहे परंतु प्रवीणदादाच्या नावारूपाने आम्हाला आज आमचा ऑनलाईनमध्ये पूर्णतः हा गावाचा रूपरेषा, खेळाडूंची ओळख जे आपण नेटवरती पाहतोय, कारण आमचा गाव हा क्रिकेट वेडा गाव आहे, त्याच्यामध्ये जुन्या याच्यामध्ये फुल मोठे आमचे फुल सपोर्टर्स क्रिकेटर होऊन गेले. त्यांच्या आज जर ऑनलाईनच्या युगामध्ये बघायला गेलं तर प्रवीणदादांनी आम्हाला जी संधी दिलेली आहे ती खरोखर जे आज आम्ही टी व्हीवर बघतो, उद्या आमच्यातलाच एखादा खेळाडू मंडळातला आज गावाचं नाव रोशन करण्यासाठी पुढे काही हंगामात या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला दिसेल, एवढीच मी आशा बाळगतो. आणि प्रवीणदादांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांनी या एवढ्या मोठ्या स्पर्धेचं आपलं गावाच्या ठिकाणी आयोजन केलं, त्याबद्दल धन्यवाद प्रवीणदादांचं पुन्हा एकदा.
ग्राउंड कशा पद्धतीने केलंय, काय सांगशील ग्राउंड विषयी?
हे जर ग्राउंड आता आज जवळजवळ आम्ही वीस पंचवीस वर्ष या ग्राउंडवर खेळतोय, परंतु जे आता प्रत्यक्षात आम्ही बघतोय आमचं वन साईड ग्राउंड होतं, पण आज आम्हाला पूर्ण चौ चहू बाजूनी ग्राउंड उपलब्ध करून दिलेल्या प्रवीणदादांच्या माध्यमातून, त्याबद्दल खरोखर जेवढं शब्द बोलावं तेवढं कमी आहेत आमच्याकडून. कारण जी पाहणी आम्ही बघतोय, मी स्वतः मुंबईवरून आलो आणि जे ग्राउंडची कायापालट पाहतोय खरोखर वाखाणीजोग आहे. आणि सर्व खेळाडूंना मी जे जे ऑनलाईनला भरपूर मॅचेस बघतो, सर्व खेळाडूंना माझी नम्रतेची विनंती आहे की या छोट्याशा गावामध्ये येऊन आपला जे मुलांना तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे ते तुम्ही इथे येऊन दाखवायचं आहे. मोठे मोठे खेळाडू आपल्या महाराष्ट्रात भारतामध्ये, ते सर्वांना माझं सुद्धा टीमच्या वतीने आव्हान आहे की सर्वांनी या आमच्या मैदानाचा लाभ घेऊन आमच्या क्रिकेट खेळाडूंना त्यांची तुमची ओळख द्यायची आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा घेऊन प्रोत्साहन पुढे आमच्या संघाला त्याचा फायदा होईल, याच्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना आमंत्रित करतोय. धन्यवाद.
दादा, काय नाव तुझं? भव्य दिव्य अशा सी एम चषक मॅचेस आपण या ठिकाणी भरवलेल्या आहेत. ग्रामीण भागात अशा पद्धतीच्या मॅच होत आहेत, खेळाडू देखील राज्यस्तरीय या ठिकाणी येतील, कौशल्य दाखवतील, कसं वाटतंय तुला या आयोजनाबद्दल?
सर्वप्रथम अ, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. माझं नाव राहुल दत्ताराम ताडकर आहे. मी आज अ, आमच्याकडे प्रवीणदादाच्या नेतृत्वाखाली हे सी एम चषक भरवलं आहे. कारण स- अ, जर सी एम चषक म्हणजे म्हटलं तर सी एम चषक आम्ही का ठेवलं आहे, तर अ, साहेबांचा बड्डेचा औचित्य साधून हा सी एम चषक आम्ही केला आणि त्याच्यासाठी भरपूर परिश्रम घेतलेत. प्रवीणदादाची मेहनत आहे आणि त्यांचे सगळे संघ सहकारी आहेत, ते भरपूर मेहनत घेतात. जवळजवळ आज महिनाभर ते संघर्ष करतात. कारण आमच्याकडे जर हा ग्राउंड पाहिलात तर एक वन साईड ग्राउंड होता आणि चौफेर आज ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून दिला आहे प्रवीणदादांनी. आणि हा प्लॅटफॉर्म यांनी का करून दिला आहे, तर ग्रामीण भागातला खेळाडू पुढे जाऊन मोठ्या पदावर खेळू शकतो. व्यावसायिक खेळाडू खेळायला पाहिजे, आपला ग्रामीण खेळाडू पुढे जाऊन मोठं नाव कमवायला पाहिजे, गावाचा, जिल्ह्याचा, रा आपल्या स्वतःचा अ, त्यांनी नाव कमवायला पाहिजे. हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो आहे, मी माझ्या संघ सहकाऱ्यांकडून, संघाकडून, प्रवीणदादांकडून, कारण एवढा मोठा नेतृत्व आहे, विभाग प्रमुख आहेत नागोठण्याचे, तर त्यांनी ही संधी उपलब्ध केली आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. स- आणि सर्व क्रीडा रसिकांना मी विनंती करतो आहे की त्यांनी सी एम चषकमध्ये येऊन आमच्या या ग्राउंडचा आस्वाद घ्यायचा आहे आणि सर्वांनी येऊन आम्हाला तृप्त करायचे आहेत. आपण ऑनलाईन अ, जवळजवळ आम्ही मॅचेस ज्या पाहिल्यात त्या ऑनलाईन पद्धतीच्या, पण आज प्रत्यक्षात आमच्या पहिल्या ग्राउंडवर सी एम चषक एक लाखाची स्पर्धा भव्य दिव्य अशी होईल एवढी खात्री मी नक्कीच बाळगेन. कारण त्याच्यामागे कारण आहे प्रवीण दादा. एक प्रवीण दादा नाव म्हटलं तर मोठं नाव, व्यक्तिमत्व आहे आणि ते म परिपूर्ण होईल एवढी खा खात्री आहे सर.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.